राज्यामधील पावसाची स्थिती आणि धरणामधील पाणीसाठ्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री शिंदेंच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राज्यामधील दुष्काळ परिस्थिती आणि पाणी टंचाईचा या ठिकाणी आढावा घेतला जाणार आहे. शेतकऱ्यांना बी बियाणं, खतं वेळेत उपलब्ध करून द्या असे आदेश अजित पवारांनी दिलेत. बोगस बियाणं विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करा, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी हे आदेश काढलेले आहेत. तर निवडणुकीमध्ये बसलेल्या फटक्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी सरकार धावतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. अर्ध राज्य सध्या ओलं तर अर्ध राज्य हे अद्यापही कोरडं आहे. शिंदेंनी यासाठी बैठक बोलावलेली आहे. बी बियाण्यांबाबत अजितदादांनी आदेश दिलेले आहेत, तर तिकडे पीक विम्याबाबत मुंडेंनी सुद्धा आदेश काढलेले आहेत. त्यामुळे एकूणच सरकार आता शेतकऱ्यांसाठी कामाला लागल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. तर राज्य सरकारमधनं या सगळ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री शिंदेंच्या अध्यक्षतेखाली आज एका महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर तिकडे अजितदादा आणि त्यासोबतच धनंजय मुंडे हे सुद्धा आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सक्रिय बघायला मिळत आहेत.